आदिनाथ दत्तात्रय मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ.
नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल Kokan ek shapit ashii "Devbhumi" यात तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो आहेत आंबडपालमधील श्री मच्छिंद्रनाथ तपोभूमीकडे. समस्त कुडाळ तालुक्यात देवाचा डोंगर म्हणून हे फार प्रचलित आहे. आज आपण या स्थानाला भेट देऊया आणि याबद्दल काय माहिती आहे, काय माहिती भेटते आपल्याला ते पाहूया.
बोलो नवनाथ.
ह्या मंदिराचं असं वैशिष्ट्य आहे की ते हातपाय धुवूनच ह्या मंदिरात प्रवेश करावा. तर आपण आता हातपाय धुवून घेऊया. जिथे ज्या गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत ना, तिकडे त्या गोष्टीचं पालन झालंच पाहिजे.
ओम नमो आदेश बोलो ओम नमो आदेश, ओम नमो आदेश बोलो ओम नमो आदेश, ओम नमो आदेश बोलो ओम नमो आदेश, ओम नमो आदेश बोलो ओम नमो आदेश.
जाणकारांच्या मते हे गाव शंकराचार्यांना इनाम म्हणून देण्यात आलं होतं. आजही शंकराचार्यातल्या वेशातली माणसं इथे आपणास पाहावयास मिळतील. हे जे गाव आहे, ह्या सर्व जमिनी ह्यांचा जो शेतसारा आहे ना, तो ह्या आश्रमाला दिला जातो. जरी जमीन दुसरा कोणी कसत असेल, या गावातला कोणी व्यक्ती कसत असेल, पण तो जो शेतसारा आहे तो या आश्रमाकडून त्यांच्याकडून आणून दिला जातो. आता गावकऱ्यांच्या मते ह्या जागेत तीन अशी झाडं आहेत. ही पहा समोर, ही तीन अशी झाडं आहेत. त्यांचं असं मानणं आहे की यात स्वयंभू तीन अशा शिवलिंग आहेत, अशी स्वयंभू तीन शिवलिंग आहेत. तुम्ही बघू शकता इथे तीन प्रकारची झाडं एकत्रित आलेली आहेत.
नमो आदेश बोलो ओम नमो आदेश, ओम नमो आदेश बोलो ओम नमो आदेश.
Konkan पुराणामध्ये कार्तिकेयचं स्थान म्हणून ही जागा फार प्रचलित आहे. आणि कार्तिकेयचं स्थान म्हणून या ठिकाणी जेव्हा मच्छिंद्रनाथाचं आगमन झालं त्यावेळी गावाच्या बाहेरील दुर्गा मंदिरात कणकेच्या बेटात देवी कालिका विश्रांती घेत होती. आता कालिका म्हणजे कोण, तर शंकराच्या अस्त्रांपैकी एक कालिका अस्त्र. शंकराने अनेक जणांचा संहार केल्याच्या नंतर कालिकेला प्रसन्न होऊन वर दिला की तुला हवं ते माग. तेव्हा कालिका माता म्हणाली की मी आता अनेकाचा संहार करून फार थकली आहे, तर मला विश्रांतीसाठी अशा एका ठिकाणी मला जाण्याची परवानगी द्यावी किंवा अशा एका विश्रांतीसाठी मला अशा एका ठिकाणी जाऊन ठेव जिथे मला उठवणारा कोण नसेल. तर महादेवाने तिचीही विनंती मान्य केली आणि तिला ह्या आंबडपाल म्हणजे त्यावेळचं आडूळ ह्या गावामध्ये तिला इथे स्थान दिलं. आज कलिकेच्या नावाने ती ह्या समस्त आंबडपाल या गावात प्रचलित आहे. पुराणामध्ये मच्छिंद्रनाथांनी ज्या कलिका मातेशी युद्ध केलं ती हीच जागा आज देवाचा डोंगर म्हणून फार इथे आता प्रसिद्ध झालेली आहे. आणि ह्या जागेचं महात्म्य म्हणजे इथे मच्छिंद्रनाथांचा वास हा चराचरात जाणवतो. इथे आल्यावर अंगावर अक्षरशः शहारे आल्याशिवाय राहत नाही. तुम्ही आलात, कोणी आलात. आणि इथे बाहेरून म्हणजे पुण्या बाजूचे म्हणा, कोल्हापूरचे म्हणा किंवा महाराष्ट्रातल्या किंवा ह्या भारतातल्या कानाकोपऱ्यातून भाविक आत्मसुखासाठी आणि आत्मसमाधानासाठी इथे येतात. ही जागा जर बघायला गेलं तर समजा ध्यान करायचं असेल कोणाला तर ध्यान करण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी जागा आहे. इतकी शांतता, फक्त निसर्ग आणि नैसर्गिक आवाज, पक्ष्यांचे किलबिलाट, तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कसलाच आवाज इकडे त्रास देणार नाही. तुम्ही खरंच इकडे या, तुम्हाला माहिती पडेल ह्या जागेचं चैतन्य, किती सुख आणि समाधान इथे आल्यावर लाभतं ते. वरून सभोवतालचा निसर्ग हा अतिशय रमणीय आणि मनमोहक दिसतो. पावसाळ्यात इकडचं सौंदर्य बघण्यालायकीच असतं. तर मित्रांनो, अशा आध्यात्मिक स्थानाला भेट देऊन आता आपण पुढे मार्गस्थ होणार आहोत. माझा आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि यापुढेही कोकणातले अशी जी जागृत देवस्थानं आहेत त्यांची माहिती मी तुमच्यासमोर नक्की सादर करेन. पण त्याआधी माझा यूट्यूब चॅनल Kokan ek shapit ashii "Devbhumi" याला नक्की सबस्क्राईब करा आणि मला भरभरून प्रतिसाद द्या.
बोलो ओम नमो आदेश, ओम नमो आदेश, बोलो ओम नमो आदेश.